Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी लोकसंत बाळूमामा यांच्या पालखीची. आंबेगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र रांजणी गावात आदमापूर येथील बाळूमामांच्या पालखीचे उत्साहात स्वागत ग्रामस्थांनी केले. यावेळी बाळूमामांच्या महाआरतीसाठी रांजणी गाव व पंचक्रोशीतून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रांजणी गावच्या सरपंच छाया बंडू वाघ यांनी बाळूमामांच्या पालखीचे स्वागत करत बग्गीच्या घागरींचे पूजन केले. यावेळी गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवारी सायंकाळी नऊ वाजता बाळूमामांच्या महाआरतीला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक धनगरी ढोलाच्या निनादात भाविकांनी भंडाऱ्याची मुक्त उधळण यावेळी केली. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. धन्यवाद.
महाराज के, अजिनाथ महाराज के, विठ्ठल बोला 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 बोला.
चला बाबा.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव.